MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. बुधवार 20 डिसेंबर रोजी रात्रीपर्यंत येथे दोन महिलांची अज्ञात मारेकऱ्यांनी निर्घृण खून केला. हा खून होऊन 24 तासांचा कालावधी उलटून गेला तरी म्हसवड पोलिसांना मारेकरी सापडले नाहीयेत. त्यामुळे या अज्ञात मारेकऱ्यांनी म्हसवड पोलिसांपुढे या खुनाच्या तपासाचे मोठे आव्हान उभे केले आहे. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील पर्यंती या गावात संपताबाई नरळे वय 75 आणि नंदुबाई आटपाडकर वय 58 यांचा 20 डिसेंबर रोजी मध्यरात्री निर्घृण खून झाला. संपताबाई यांच्या नातीने गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळच्या प्रहरी त्यांच्या किराणा दुकानाच्या उघड्या असलेल्या शटरमधून आत डोकावून पाहिल्यानंतर आजी आणि आत्या या मृतावस्थेत असल्याचा तिला आढळून आल्या. तिने पालकांना सांगितल्यानंतर पोलीस पाटील यांनी म्हसवड पोलिसांशी संपर्क साधला. म्हसवड पोलीस स्थानिक गुन्हे शाखा, श्वान पथक आणि फॉरेन्सिक लॅबची टीम देखील घटनास्थळी दाखल झाली होती. एवढी सगळी तपास यंत्रणा घटनास्थळी येऊन देखील मारेकरी पोलिसांना सापडले नाहीत. या खून प्रकरणातील कोणतेच धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले नाहीत. श्वान पथकाने घटनास्थळाच्या भोवती अनेक घिरट्या घालून घटनास्थळापासून 2 किलोमीटर अंतरावर स्थित असलेल्या मुल्लावस्तीपर्यंत दौड मारली. मात्र तिथून पुढच्या मारेकऱ्यांचा वास पोलीस यंत्रणेच्या या खास श्वानाला लागला नाही. त्यामुळे म्हसवड पोलिसांपुढे पर्यंती खून प्रकरणातील अज्ञात मारेकरी शोधण्याचे मोठे आव्हान जणू उभे राहिले आहे. या प्रकरणात अज्ञात मारेकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हसवड पोलीस स्टेशनचा तात्पुरता चार्ज सांभाळणारे शिवाजी विभूते कोणती शक्कल लढवणार? समाजात असलेल्या म्हणीप्रमाणे म्हसवड पोलिसांचे लांब असलेले हात या अज्ञात मारेकऱ्यांपर्यंत पोहोचणार का? याबाबत आता लोकांमध्ये अनेक तर्कवितर्कांना उधाण आले आहे. MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.